आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
People's Republican Party Sangli जिल्ह्याचा वाढता प्रतिसाद. पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा अध्यक्ष एजाज भाई मोमीन यांनी आज मिरज विधानसभा क्षेत्र कार्याध्यक्ष पदी भाऊसाहेब कोळी, मिरज तालुका उपाध्यक्ष पदी सागर लोंढे, युवक मिरज तालुका अध्यक्ष पदी विनायक शिंगाडे, युवक मिरज तालुका उपाध्यक्ष पदी साबीर नदाफ, युवक मिरज तालुका कार्याध्यक्ष पदी मोहसिन नरवाडे या 5 पदाधिकाऱ्यांची जिल्हा कार्यालयांमध्ये निवडी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या सांगली जिल्हा कार्यालयामध्ये सांगली जिल्हा अध्यक्ष एजाजभाई मोमीन या नात्याने आज मी PRP पक्षाच्या निवडी केलेली आहे आणि ते आता मी निवडी जाहीर करत आहे. मिरज विधानसभा क्षेत्र कार्याध्यक्ष भाऊसाहेब कोळी यांची निवड करण्यात आली. त्यानंतर मिरज तालुका उपाध्यक्षपदी सागर लोंढे यांची निवड करण्यात आली. त्यानंतर युवक मिरज तालुका अध्यक्ष विनायक शिंगाडे यांची निवड करण्यात आली. त्यानंतर मिरज तालुका युवक उपाध्यक्ष साबीरभाई नदाफ यांची निवड करण्यात आली. त्यानंतर युवक मिरज तालुका कार्याध्यक्ष म्हणून मोहसिन नरवाडे यांची निवड करण्यात आली. आज 5 पदाधिकारी यांची पीपल्स रिपब्लिकन पार्टी जिल्हा कार्यालयामध्ये निवडी करण्यात आली. संपूर्ण बहुजन समाजातले युवक, पुरुष आणि महिलांची निवड करण्यात येत असून पीपल्स रिपब्लिकन पार्टीमध्ये वाढता प्रतिसाद जनसमुदाय वाढायला लागला आहे आणि असाच जनसमुदाय हा भविष्यात मोठा सागर निर्माण तयार होणार आहे आणि बहुजनांच्या अन्याय हक्कासाठी आणि त्यांच्या सर्व समस्यांचे निरसन करण्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टी सांगली जिल्हा कटिबद्ध आहे आणि जिल्हाध्यक्ष या नात्याने मी एजाजभाई मोमीन या सर्व निवडलेल्या माझे नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि यांच्या भावी वाटचालीस मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीस यांना परत एकदा मी शुभेच्छा देतो आणि सर्वांना क्रांतिकारी जय.
कार्यक्रम प्रसंगी उपस्थितीत पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे पदाधिकारी सांगली जिल्हा अध्यक्ष एजाज भाई मोमीन, मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष चंद्रकांत कोल्प, मिरज तालुका अध्यक्ष अजय माने, मिरज शहर अध्यक्ष लखन लोंढे, सर्व PRP पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.